सो हे मित्रांनो, कसे आहात? I hope आपण ठीक असाल. तर मित्रांनो, फायनली Divyansh Vlogमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत आहे, कारण घरामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे, त्याच्यामुळे खूप दिवस झाले चॅनलवर व्हिडिओ येत नव्हते. तर आजपासून आपल्या चॅनलला कंटिन्यू ब्लॉग येणार आहेत माझे डेली रुटीनचे. आणि मित्रांनो, मनापासून तुम्हाला सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा, कारण आपल्या चॅनलवर झालेत एक हजार सबस्क्रायबर पूर्ण. तर मित्रांनो, खूपच आज आनंदाचा दिवस आहे. या निमित्ताने आपण लखमापूर जाणार आहोत आणि तिथून केक घेणार आहोत आणि केक कटिंग करणार आहोत, एक हजार सेलेब्रेशन करणार आहोत मित्रांनो. आणि माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत हे तुम्हाला मी या ब्लॉगमध्ये पूर्ण दाखवेल, तर कंटिन्यू राहा. आपण भेटू आता लखमापूरला, केक घेऊ, केक घेतल्यानंतर आपण घरी जाऊ. तर कंटिन्यू. मित्रांनो, फायनली आता आपण लखमापूरला आलोय. लखमापूरला आपण आता केक शॉप जवळ आलोय. तर बघू आता कोणता आपल्याला एक हजार सबस्क्रायबरसाठी केक आवडतो ते आपण चूज करणार आहोत. कंटिन्यू. तर चला केक बघू. मित्रांनो, फायनली आपण आता केक डिसाईड केलेला आहे आणि हा बघा रेड घेतलेला आहे आणि हे केक शॉपवाले ओनर आहेत. <laughs> तर बघा केक शॉप.
कंट्रोल पण दाखवून दे.
हम्म तर आपण आता त्याच्यावर वन के सबस्क्रायबर नाव लिहून घेऊ आणि कंटिन्यू.
तर मित्रांनो, फायनली आपण आता वन के सबस्क्रायबर झाल्याबद्दल फॅमिली सहित आपण सेलिब्रेशन करणार आहोत. तर केक कटिंग करतोय, रेड कलरचा वन के सबस्क्रायबर. तर फॅमिली सहित आपण आता कटिंग करून घेणार आहे केक. तर आता तुम्हाला मी पहिले केक कटिंग करून घेतो, मग फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत मी तुम्हाला इंट्रोज करून घेईल. तर कं happy one K subscriber, happy one K subscriber. चला आता केक कटिंग करून घेतो. दे. तर आता माझ्या कॅमेऱ्या मागे माझी भाजी. मित्रांनो, फायनली आपला आता केक कटिंग झालेला आहे. तर आता मी तुम्हाला माझी फॅमिली बरोबर इंट्रो करून देतोय. तर कोण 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 आहेत माझ्या फॅमिलीमध्ये, तर कॅमेरामॅन जवळ आहे. हे माझे अण्णा आहेत, ही मम्मी, आणि तर ही आत्या आहे, आणि माझी बहीण आहे, आणि हा माझा भाचा आहे राजेश, आणि इकडे दीप दीपाली आहे, हा दिव्यांश. तर ह्या चॅनलचं नाव दिव्यांश आहे. तर हा दिव्यांश आहे तो. तुम्हाला मी एक रील्स टाकलेली होती. वन के सबस्क्रायबर झाल्याबद्दल खूप आनंदी आहे आम्ही, कारण खूप दिवस झाले माझे वन के सबस्क्रायबर होण्यासाठी पाच सहा महिने लागलेले. तर तुम्हाला कंटिन्यू माझे डेली रुटीन गावाकडचे ब्लॉग तुम्हाला कंटिन्यू बघायला भेटतील. तर मला असंच सपोर्ट करा आणि तुम्ही सपोर्ट कराल तरच मी मोटिवेट होईल आणि तुमच्या सपोर्टनेच मी पुढे जाईल. तर असं सपोर्ट करत केक वगैरे कटिंग झालेलं आहे. तर आपण आता सेलिब्रेशन वगैरे सर्व केलेलं आहे. तर आज फक्त एवढंच होतं, कारण वन के सबस्क्रायबर झालं, खूप आनंदी आहे आमची फॅमिली. आपला चॅनल आता मोनेटाईज होणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच. तर भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, समोरच्या बेल आयकॉनला प्रेस करा, आणि जेणेकरून जे बी नवनवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला अगोदर बघायला भेटतील. तर भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.
तू घेते बरोबर.
चालेल, बस.